नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस जून. आजही महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळणार आहे. छोटी सेपरेट आहे मित्रांनो. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची आज शक्यता आहे. मान्सून दाखल झाल्यानंतर राज्याच्या अनेक भागात पावसाने दडी मारल्याचे चित्र बघायला मिळत आहे. पहिल्या एक दोन पावसानंतर बरेच शेतकरी मित्रांनी पिकाची पेरणी केलेली आहे, परंतु मोठ्या दडीनंतर बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा, सर्वदूर अशा पावसाची प्रतीक्षा आहे. अरबी समुद्रावरून मान्सून बळकट होत असल्याने आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला जो काही कमी दाब आहे हा गुजरातपासून तर इकडे विदर्भाच्या उत्तरी परिसरापासून आंध्र प्रदेशापर्यंत सक्रिय आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम आहे. आज राज्यात सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच हलका पाऊस आपल्याला घाटमाथ्याच्या ठिकाणी बघायला मिळेल. दुपारपर्यंत काही भागामध्ये कोकण पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रत्नागिरी, चिपळूण आसपासचा परिसर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. गुहागर तसेच इकडं आसपासचा भाग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार, तर काही काही भागामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. गोरेगाव, उत्तर कोकणामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगरमध्ये भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये जरी थोडासा पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. मराठवाड्यात आज संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बीडचा आसपासचा परिसर, गेवराई, इकडं पैठण, पाथर्डी, नगरचा परिसर या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच बीडचा दक्षिण भाग, केज, पारली वगैरे, माजलगाव आसपासचा परिसर, परभणीचा काही भाग मध्यम पावसाची शक्यता. भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे वातावरण मित्रांनो आहे हे रात्रीपर्यंत उत्तर पूर्व दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावती भागामध्ये बुलढाणा आणि अकोल्याच्या काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये बुऱ्हाणपूर तसेच इकडे मलकापूर, जामनेर, मोताळा, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस रात्रीपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये बुलढाणा आणि अकोल्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी आहे. तुरळक भागामध्येच नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत नागपूरचा दक्षिण परिसर आहे, त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दक्षिण विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, मूल, चामोर्शी, गडचिरोली, रा राजुरा या भागांमध्ये आहे. तसेच इकडं देसाईगंज, पवनी, उमरेड, नागपूर, भंडारा रात्रीपर्यंत या भागामध्ये भाग बदलत मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आज थोडासा पावसाचा जोर या परिसरामध्ये उत्तर महाराष्ट्रातील कमी होण्याची शक्यता आहे. पुणे भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस बघायला मिळेल. इतरत्र कोल्हापूर, सांगली, सातारा या परिसरामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्यामुळे मित्रांनो हा जो पाऊस आहे हा पाऊस पूर्वेकडे सरकेल आणि सोलापूर, मराठवाड्यातील बीड, नांदेड, धाराशिव वगैरे या परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस आज होण्याची शक्यता आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये नक्कीच अपडेट मिळेल. तसेच संध्याकाळची देखील आपण आज अपडेट देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.